तर गणेशोत्सवाची खरेदीसाठी आता लगबग सुरू झालेली आहे आणि बाप्पासाठी पर्यावरणपूरक मखर घेण्यासाठी भाविकांनी अधिकची पसंती दिली आहे. मुंबईमधल्या बाजारपेठेमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ajay mane यांनी.
बाप्पाच्या आजूबाजूला आरास कशाची करायची हा प्रश्न अनेक भाविकांच्या मनात असतो आणि त्याच पार्श्वभूमीवर Matunga पूर्वेला असलेलं जे एकंदरीत heartful market म्हणून ओळखलं जातं त्या ठिकाणी खऱ्या खुऱ्या फुलांच्या वेगवेगळ्या आरास म्हणजे makar जे ते आपल्याला पाहायला मिळतात आणि ह्याचाच आपण जो आहे तो सगळा आढावा घेतोय. अवघ्या सुंदर असे एकंदरीत हे makar जे ते या ठिकाणी जे ते तयार करण्यात आलेले आहेत आणि अनेक लोक या ठिकाणी जे ते खरेदीसाठी येतच असतात. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण भागात वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या फुलांनी बनवलेले आणि खऱ्या खुऱ्या फुलांनी बनवलेले makar जे आहेत ते या ठिकाणी मार्केटमध्ये विकण्यासाठी आलेले आहेत. अनेक मंडळींना जे आहेत ते एकंदरीत पर्यावरणपूरक गणेशोत्सव जो आहे तो साजरा करण्याचा संकल्प असतो आणि त्यासाठी ते कोणतेही प्लास्टिक किंवा इतर गोष्टी वापरत नाही आणि खऱ्या खुऱ्या फुलांचे makar जे आहेत ते वापरतात. त्यामुळे आता सत्तावीस ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या पूर्वी हे makar जे आहेत ते मार्केटमध्ये नव्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या रंगाने आलेले आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट arvind warge मी ajay mane, ABP Majha, Mumbai.